मित्रांनो, तूर पिकामध्ये आपल्याला मी या ठिकाणी टॉप पाच असे अळीनाशक सांगतो ज्याचा वापर तुम्ही फुलोरा अवस्थेमध्ये देखील करू शकता किंवा तुम्ही शेंगा अवस्थेमध्ये करू शकता. तूर पिकाच्या कोणत्याही अवस्थेत जर तुम्ही फवारणी घेत असेल तर त्या ठिकाणी टॉप पाच पैकी कुठल्याही एखाद्या अळीनाशकाचा वापर जे केला तर तुम्हाला शंभर टक्के तुरीमधील जे काही अंडी आपल्याला अळीची पाहायला मिळतात ते नष्ट होतील. त्याचबरोबर आपल्याला फुलगळ होणार नाही आणि सोबतच मित्रांनो आपल्या तुरीमध्ये अळीचं देखील नियंत्रण हे शंभर टक्के झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. तर आपल्याला त्या ठिकाणी कोणकोणती अशी औषधं आहे, कोणती कोणती टॉप पाच अळीनाशक आहे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला घ्यायची आहे. परंतु जर तुम्ही Helping Farmer यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आले असाल आणि आणि तूर उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की घ्या. मित्रांनो, अशाच तूर पिकाविषयी नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर वारंवार येत असतात आणि शेतकरी बंधूंना त्याचा चांगला फायदा देखील होतो. मित्रांनो, त्यामध्ये जर आपण बघितलं टॉप पाच अळीनाशकामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी एक गोष्ट लक्ष घेणे गरजेचे आहे, ते म्हणजे आपल्याला या अव ठिकाणी कोणत्याही अवस्थेमध्ये तूर पिकाची ज्यावेळी फुलं अवस्था असते त्यामध्ये तुम्हाला गॅस पॉयझनचा वापर करायचा नाही आहे. जर जे शेतकरी बंधू गॅस पॉयझन घेत असतील तूर पिकाच्या फुलं अवस्थेमध्ये त्या ठिकाणी त्यांना फुलगळ झालेली मोठ्या प्रमाणात दिसू शकते, म्हणून आपल्याला गॅस पॉयझनचा वापर त्या ठिकाणी टाळायचा आहे. परंतु मग आता मी जे टॉप पाच असे अळीनाशक जे सांगणार आहे तुम्हाला, हे तुम्ही फुलावस्थेमध्ये देखील घेऊ शकता, तुम्ही शेंगावस्थेमध्ये घेऊ शकता, कोणतीही तूर पिकाची अवस्था असो याचा वापर करू शकता. अतिशय सुरक्षित असे हे अळीनाशक आहे. त्यामध्ये सगळ्यात प्रथम जे आहे तूर पिकासाठी जे बनलेलं आहे ते म्हणजे सिंजेंटा कंपनीचं ॲम्प्लिगो. ॲम्प्लिगो अतिशय चांगलं, सुरक्षित आणि असं दीर्घकाळ नियंत्रण देणारं हे कीटकनाशक आहे. तर ॲम्प्लिगोचा वापर आपल्या दहा ते बारा मिली प्रति पंधरा ते वीस लिटर पंपासाठी आपल्याला करायचा आहे आणि चांगल्या पद्धतीनं तूर पिकामध्ये हे अळीचं नियंत्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर दोन नंबरचं जे येतं ते म्हणजे वायगो. वायगो देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं अळीनाशक आहे, कीटकनाशक आहे आणि वायगोचा देखील वापर तुम्ही तूर पिकामध्ये कोणत्याही अवस्थेमध्ये करू शकता. वायगोचं जे प्रमाण आहे ते दहा मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. वायगो देखील तुम्हाला नाही मिळालं किंवा पूर्वीच्या फवारणीमध्ये तुम्ही ते घेतलं असेल आणि दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचं असेल तर मी आणखी एक ऑप्शन देतो, ते म्हणजे सिंजेंटा कंपनीचं इव्हिसेंट. इव्हिसेंट अतिशय सुरक्षित असं कीटकनाशक आहे, अळीनाशक आहे, चांगल्या पद्धतीनं कार्य आपल्या तूर पिकामध्ये हे करतं. इव्हिसेंटचं जे प्रमाण आहे ते चोवीस ग्रॅम प्रति एकरसाठी आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे याचं प्रमाण कमी आहे त्या ठिकाणी थोडं लक्ष देणे गरजेचे आहे की चोवीस ग्रॅमचे जे पाकिट आहे ते तुम्हाला एका एकरासाठी म्हणजे दहा पंपासाठी चोवीस ग्रॅमचा वापर आपल्याला करायचा आहे. तर इव्हिसेंट देखील घेऊ शकता किंवा मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी अदामा कंपनीचं बॅराझेट घेऊ शकता. यामध्ये नोवानुरान प्लस इमिमॅक्टिन हा घटक आहे, अतिशय सुरक्षित असं तूर पिकासाठी हे देखील कीटकनाशक आहे आणि याचं जे प्रमाण आहे ते पस्तीस ते चाळीस मिली प्रतिपंप असं आपल्याला करायचं आहे. किंवा तुम्हाला ते नाही मिळालं तर सगळ्यात चांगलं आणि सगळ्यात सुरक्षित सगळ्या शेतकरी बंधूंच्या परिचयाचं असलेलं एफ एम सी कंपनीचं कोराजन. कोराजनचा वापर आठ मिली प्रतिपंप करायचा आहे. याचा देखील वापर तुम्ही कोणत्याही अवस्थेमध्ये तूर पिकामध्ये करू शकता, काही अडचण येणार नाही. मित्रांनो, या टॉप पाच असे अळीनाशक आज आपण बघितले. तूर पिकाविषयी अशाच नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर Helping Farmer यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीची माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळवत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.